फ्रावशी टाउन अकादमीमध्ये इयत्ता नववीमध्ये शिकणारा कुमार मयुरेश राजेंद्र आढाव याने अमेरिकेतील टेक्सास येथील डेग International Art Association and Deg Gallery Winner डिप्लोमामध्ये होणाऱ्या वॉटर कलर सिटीस्केपमध्ये सहभाग घेतला होता. या प्रदर्शनामध्ये त्याच्या चित्राची निवड झाल्यानं सर्व स्तरातून त्याच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. इगतपुरीमधील रवींद्र ठाकरे आणि नयना ठाकरे यांच्याकडून मयुरेश आढाव याचा सत्कार करण्यात आला. यावेळी मयुरेश आढाव याने आपलं मनोगत व्यक्त केलं.
हाय, मी मयुरेश रांजा आढाव. मी फ्रावशी टाउन या शाळेचा विद्यार्थी. माझ्या चित्राचं सिलेक्शन USAमध्ये डेगा ह्या संस्थेकडून झालं. मी ते चित्र सिटीस्केप आणि वॉटर कलरमध्ये काढलेलं होतं आणि माझ्या शाळेने आणि principal ma'am, respected Manisha Pawar ma'am, शाळेचे ड्रॉइंग टीचर शलका मोगावकर टीचर, एक प्रोत्साहन देणारे राहुल पगारे सर आणि माझे पालक म्हणजे माझे आई वडील, ते पण मला खूप सपोर्ट करतात. Thank you. मला माझं पुढचं शिक्षण हे जे स्कूल ऑफ आर्ट किंवा मला संधी भेटली तर परदेशातही मी शिकण्यासाठी खूप उत्सुक आहे आणि मला माझ्या देशाचं नाव रोशन करायचं आहे. Thank you.
Raju Deolekar, Disha News, Igatpuri.